नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांनी थकवा दूर करण्यासाठी आपली दैनंदिन दिनचर्या सुधारा. आपल्याला पाहिजे ते करण्यात वेळ घालवा. काही काळ नैसर्गिक वातावरणात राहिल्याने तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. घरातून बाहेर पडताना ज्येष्ठांचा आशीर्वाद अवश्य घ्या. आज तुमचे भावांसोबत काही विषयावर तणाव निर्माण होऊ शकतो. संयम आणि संयम ठेवा. संबंध खराब करणे टाळा. अनिश्चिततेच्या बाबतीत अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी संबंध चांगले ठेवल्यामुळे सर्वांचे लाडके राहाल. तुमच्या योजनांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या प्रयत्नातून तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. गरजूंना मदत केल्याने तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक आनंद मिळू शकतो. कोणतीही समस्या देखील सोडवली जाईल. आज तुम्ही पैशांचे व्यवहार काळजीपूर्वक करा. मानसिक शांतीसाठी एकांतात वेळ घालवा. जवळच्या नातेवाईकासोबत वादग्रस्त प्रकरण अधिक गुंतागुंतीचे होऊ शकते, त्यामुळे शांत राहा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांचा कामाचा विस्तार होईल आणि पैसे मिळवणे सोपे होईल. काळ आनंदाने भरलेला असेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. मालमत्तेतून लाभ होईल. नोकरीच्या नवीन संधी मिळतील आणि तुम्हाला व्यवसायासाठी बाहेर जावे लागेल. अधिकाऱ्यांशी वैचारिक संघर्ष संभवतो. मित्रांसोबत वेळ घालवाल. गुडघ्यांमध्ये अस्वस्थता आणि डाव्या पायाच्या बोटांमध्ये वेदना होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये नकारात्मक अनुभव येऊ शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना जुन्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल. शारीरिक आणि मानसिक शांती मिळेल. काही विशेष हेतूही सुटणार आहे. तुमच्या लपलेल्या कलागुणांचा सर्जनशील कार्यात पूर्ण आत्मविश्वासाने वापर करा. आज तरुणांनी त्यांच्या भविष्याशी संबंधित प्रकल्पांमध्ये घाई करू नये. सध्या योग्य परिणाम होणार नाही. कोणालाही कर्ज देण्यासाठी आजचा दिवस चांगला नाही. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोक घर बदलण्याचा किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर संबंधित कामे पुढे जाऊ शकतात. यावेळी वैयक्तिक कामे ऊर्जेने पूर्ण करण्याचा उत्साह असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कोणत्याही विषयाशी संबंधित समस्यांचे निराकरण मिळेल. आज तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रवास पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जाईल. त्यामुळे वेळ आणि पैशाचे नुकसान होईल. अनोळखी लोकांवरही विश्वास ठेवू नका. मित्र किंवा नातेवाईकांसोबत आपल्या क्षमतांची पूर्ण काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांना रखडलेली कामे पुन्हा सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. उत्पन्न चांगले होईल आणि चांगली बातमी मिळेल. समवयस्कांमध्ये चांगली कामगिरी कराल. योजना यशस्वी होतील आणि नवीन कार्य साध्य होईल. सुखद प्रवासाची शक्यता आहे. व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत बढतीची संधी मिळेल. ताप, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. प्रियकराचे वर्तन सहकार्यपूर्ण राहील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने अपूर्ण कामे मार्गी लागतील. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. कुटुंबासोबत धार्मिक सहलीचा कार्यक्रमही होऊ शकतो. आज तुम्ही कोणतेही काम करताना काळजी घ्या, रागावर नियंत्रण ठेवा. केलेले काम बिघडू शकते. आत्मनिरीक्षणाद्वारे तुमच्यातील ही कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना काही खास लोकांना भेटण्याची संधी मिळेल, ज्याचा फायदा होईल. या संधींचा योग्य फायदा घ्या. तुमची प्रतिभा आणि क्षमता यांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल. कुटुंबासोबत धार्मिक कार्यात वेळ जाईल. आज तुम्ही जास्त जबाबदाऱ्यांमुळे तुमची वैयक्तिक कामे मध्येच अडकू शकतात. तुमचे काम लोकांसोबत शेअर करणे चांगले राहील. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. धनु राशी. आज या राशीचे लोक अपेक्षित यश मिळण्यात साशंकता राहील.
हवे तसे उत्पन्न मिळणार नाही. कामात असंतोष राहील. मुलांची चिंता राहील. नवीन लोक फसवणूक करू शकतात, सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. कुटुंबात वैचारिक मतभेद होऊ शकतात. व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत आळस राहील. तुम्हाला कामात रस राहणार नाही आणि कामे अपूर्ण राहू शकतात. सांधेदुखी आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तुमचे तुमच्या जोडीदाराशी सौहार्दपूर्ण संबंध असतील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती आणि नशीब साथ देत आहे. राजकीय संबंध दृढ करा. ही नाती तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आज तुम्ही नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. धार्मिक कार्यात मन गुंतल्याने आराम मिळेल. योग्य वेळी आलेल्या संधींचा वापर करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या वर्तनात बदल घडवून आणणे महत्त्वाचे आहे. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना कामात समाधान मिळेल आणि उत्पन्नही पूर्वीपेक्षा चांगले राहील. घर आणि कामाच्या ठिकाणी अंतर्गत वाद संपुष्टात येतील. तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबातील सदस्य मैत्रीपूर्ण असतील. लिक्विड्सच्या व्यापाऱ्यांना फायदा होईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील. संशोधन कार्यात रस वाढेल, परंतु कुटुंबासाठी वेळ काढणे कठीण होईल. विनाकारण वाद निर्माण होऊ शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांची प्रलंबित कामे अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होतील. यामुळे तुमची कामाची क्षमता वाढेल. धार्मिक कार्यात रुची राहील. आज तुमचे वैयक्तिक बाबींबाबत शेजाऱ्यांशी वाद वाढू शकतात. रागावर नियंत्रण ठेवा. प्रवासाशी संबंधित कोणताही कार्यक्रम पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जातो. जोखमीच्या कामांपासून दूर राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.